मी आपले विचार मांडण्याकरता आमंत्रित करते.
नमस्कार सगळ्यांना, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा करतो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले रायगड जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय श्री राजाभाऊ ठाकूर साहेब, अल्पसंख्याकचे अध्यक्ष आलम साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुका प्रमुख श्री शिगवण साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी. प्रॉब्लेम असा आहे की आपल्याकडे फक्त अर्धा तास उरलेला आहे आणि माननीय आजच्या अध्यक्ष साहेबांचं भाषण व्हायचं आहे, त्यामुळे मी सगळ्यांचं नाव मला घेता येणार नाही, त्यासाठी क्षमस्व. म्हणजे थोडक्यात सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या श्रीवर्धनमधील सर्व बंधू भगिनी आणि मातानो, मी अतुल अरविंद चौगुले आपल्या समोर आज नतमस्तक होतोय. कोणताही नेता असो किंवा कार्यकर्ता असो किंवा एखादा पदाधिकारी असो, तो सामान्य जनतेपेक्षा कधीच मोठा नसतो. त्यांनी जनतेसमोर नतमस्तक व्हावंच लागतं, कारण ही लोकशाही आहे. ही लोकशाही आहे. इथे कोण राजा नाहीये, इथे कोणी राजा नाहीये, सगळेच राजे आहेत. इथे बसलेले आहेत ना ते राजे आहेत आणि बाकीचे सगळे त्यांचे सेवक आहेत. पण झालंय उलट, आता झालंय उलट. प्रस्थापितांना असं वाटतं की आम्ही राजे आणि बाकी ही सगळी प्रजा, म्हणजे आम्ही बोलू तेच खरं, आमचं फक्त ऐकायचं. मगाशी सरांनी एक उदाहरण दिलं, सुंदर उदाहरण दिलं गुलामीचं. गुलामी ही फक्त शारीरिक गुलामी नसते, गुलामी ही मानसिक गुलामी असते. आणि वाईट वाटतं की मानसिक गुलाम आजही आपल्या देशात असंख्य आहेत आणि आपल्याला ही गुलामी कुठेतरी संपवायची आहे. आता हे इलेक्शन जरी नगर परिषदेचं असलं तरी काही गोष्टी या ठिकाणी मला हायलाइट्स कराव्याशा वाटतात, त्या मी करतो. की आता जो काही एक वेगळाच प्रचार चालू आहे त्या प्रचाराबद्दल थोडंसं बोलतो की जर का यांची सत्ता नाहीये तर मग हे निवडून येऊन करणार काय? अरे हा प्रश्न जेव्हा पडतो ना तेव्हा मला खऱ्या अर्थाने कीव करावीशी वाटते त्यांच्या विचारांची. अरे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं, त्या संविधानाने आम्हाला काय दिलं? मला वाटतं त्या थोडंसं वाचन करावं संविधानाचं. जी लोक अशा प्रकारची अपप्रचार करतात की सत्ता नसताना विरोधी पक्षातील एखादा जर का व्यक्ती त्या पदावर बसला किंवा स्थानिक स्वराज्य संस्था त्याच्या ताब्यात गेली, त्यांच्या पक्षाच्या ताब्यात गेली तर ते विकास कसा करणार, हे असं प्रश्न विचारणाऱ्यांना मी एकच सांगू इच्छितो की त्यासाठी तुम्ही माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान वाचा. नुसतं नेत्यांची चाटुगिरी करू नका.
नेत्यांची चाटुगिरी करून काही होणार नाही. अरे आपण लोकशाहीमध्ये जगतो आणि लोकशाहीमध्ये जगताना आपण आपल्या संविधानानुसार जगणं गरजेचं आहे. हा झाला जे काही आता अवबंडर माजवलं जातंय त्यावर. आता जे विकासाचं अवबंडर माजवलं जातंय त्याच्यावर मी थोडंसं भाष्य करणार आहे आणि नंतर आम्ही काय करणार सत्तेत आल्यानंतर ते मी सांगणार आहे. आता विकासाचं अवबंडर असं माजवलं जातंय की आम्ही विकास केला. अरे तुम्ही उपकार केलेत विकास केलात तर? तुम्ही उपकार केलेत का विकास केलेत तर? आम्ही टॅक्स भरतो. या देशातील प्रत्येक नागरिक टॅक्स भरतो. साधी एक गाडी विकत घेतली ना तरी 25-30% रोड टॅक्स भरत असतो आपण. रस्ते आहेत का आपले चांगले? सांगा मला, रस्ते चांगले आहेत का? रोड टॅक्स कशासाठी भरतो? की त्या टॅक्सचा वापर करून रस्ते निर्मिती केली जाते. आज श्रीवर्धन मधल्या रस्त्यांची अवस्था काय आहे सांगावं मला. असं वाटतं कधी कधी चंद्रावर धावतोय आपण. मी ज्या विभागात राहतो ना त्यातले रस्ते एक्झॅक्टली चंद्रावरच्या रस्त्यासारखे आहेत. जर का तुम्ही त्या एखाद्या गाडीमध्ये बसलात तर डुकडुक करतच तुम्ही जाऊ शकाल, अशी रस्त्यांची अवस्था आहे. ही फॅक्ट आहे. आणि ही लोक म्हणतात की आम्ही विकास केला. अरे समुद्र किनाऱ्याचं सुशोभीकरण करणं म्हणजे विकास आहे का? मग मी प्रश्न विचारतो, इथे भाषण वगैरे करायला उभा राहिलो नाहीये, कारण मी राजकारणी नाहीये. जरी शिवसेनेमध्ये 25 वर्ष कार्यकर्ता म्हणून काम करत असलो तरी मी राजकारणी नाहीये. राजकारण हा माझा धंदा नाहीये. राजकारण हा फक्त माझी आवड आहे म्हणून मी राजकारणात आहे. निवडून आलो तरी देखील त्या राजकारणातून मी कमवणार नाहीये. मी कोर्टात काळा कोट घालून जाऊन तिथेच माझी रोजीरोटी करणार आहे. आणि पडलो नाही, निवडून आलो तरी पण मी माझा वकिली व्यवसाय करणार नाही. राजकारणातून भेटलेल्या याच्यावर माझ्या घरातली चूल पेटणार नाही आणि ते माझ्या वडिलांना सुद्धा मान्य नसेल. आपण सगळं प्रेम देताय, त्या प्रेमाखातर उभा राहिलो मी इलेक्शनला. ज्या वेळेला फॉर्म मागे घ्यायची वेळ होती ना त्यावेळेला अनेक शक्तींनी ते फॉर्म मागे कसा घेतला जाईल ते बघितलं गेलं. वाईट वाटतं मला, एवढे मोठे एवढे मोठे नेते, राजकीय नेते, त्यांच्या समस्या काय? आता मूळ मुद्द्याला हात घालूया. हा जो विकासाचा अवबंडर माजवला जात आहे त्याच्यावर मला बोलायचं आहे. आज एवढे वर्ष तुमची सत्ता आहे, तुमच्या घरातले सगळेजण पदाधिकारी, सगळेजण मोठ्या मोठ्या पदावर आहेत. सांगा माझ्या श्रीवर्धनच्या नागरिकाच्या हाताला काम मिळालं का रे? सांगा मला, येऊ दे उत्तर. श्रीवर्धनच्या नागरिकाला हाताला काम मिळालं? अरे इथे शिकलेली मुलं माझी, माझे मित्र, माझ्यापेक्षा लहान असलेले विद्यार्थी, त्यांना कामाधंद्यासाठी मुंबईला जावं लागतं. का नाही आपल्याकडे उद्योग सुरू होत? का नाही सुरू होत? आदरणीय राजाभाऊ ठाकूर साहेब ते अलिबागचे आहेत. माझं आणि त्यांचं डिस्कशन झालं. माझं मामाचं गाव आहे, जे माझ्या आजोळ्या आईकडलं ते वेशवी आहे. त्या ठिकाणी अनेक छोटे छोटे लघु उद्योग निर्मित केले गेले, छोटे छोटे 15-20 गुंठ्यामध्ये. मग त्याच्यामध्ये प्लास्टिकचे काय बाऊल निर्मिती करणं, का सामानाचं बाऊल निर्मिती करणं, पण सामान्य व्यक्तीला त्या ठिकाणी रोजगार मिळाला. मग श्रीवर्धनमध्ये का नाही रोजगार निर्मिती झाली?
आज श्रीवर्धनमध्ये एकच आपलं ज्युपिटर वर्क्स हे एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. खरंच त्या साहेबांचे उपकार आहेत इथल्या बऱ्याच लोकांवरती की कमीत कमी 150-200 लोकांच्या हाताला रोजगार मिळतो. मग आज तुमची एवढी वर्ष सत्ता आहे, पॉवर आहे तुमच्याकडे, दरवेळेला तुम्ही सत्तेतच असता, कुठलाही पक्ष येऊ दे वरती सत्तेत, तुम्ही सत्तेत असता. हा, मग अशा वेळेला का नाही तुम्ही मुलांना रोजगार दिलात? आणि ह्या गोष्टी मी काय असं म्हणत नाही मोठ्या मोठ्या इंडस्ट्री जाण्याच्या असं म्हणत नाही, पण छोटे छोटे उद्योग का नाही आपल्याकडे सुरू झाले? हा, मी या ठिकाणी एक अभिवचन देतो की जर का महाविकास आघाडीचं जर का शासन किंवा सत्ता या श्रीवर्धन नगर परिषदेमध्ये आली तर आमचा पहिला प्रयत्न प्रत्येक व्यक्तीच्या हाताला रोजगार देण्याचा असेल. केवळ शासनाचाच पैसा, म्हणजे एक उदाहरण देतो, माझ्याकडनं 1 रुपया टॅक्स दिला गेला, मग तो 1 रुपयाचा टॅक्स माझ्यापर्यंत येईपर्यंत त्या 1 रुपयाचं 1 रुपयाचं पूर्ण नियोजन झालं पाहिजे. पण तसं होतं का? नाही होत आहे. 1 रुपयातले माझ्याकडे 4 आणे सुद्धा येत नाहीत, 12 आणे नेत्यांच्या खिशात जातात. जर का धरणातल्या आहेत, आणि अतुल चौगुले काय एवढा मूर्ख नाहीये की त्या धरणात जाऊन त्या पकडून आणून टाकेल, मला तेवढा वेळ पण नाहीये, कळलं ना? त्यामुळे हे जे काय अवबंडर वाजवलं जातं ना, आम्ही विकास केला विकास केला, हे सगळं खोटं आहे. काल कोणीतरी म्हणालं की विकास कामावर आमच्या टीका करणाऱ्यांना ते त्यांची दृष्टी अंध झालेली आहे. पण मी एवढंच सांगेन, आमची दृष्टी अंध झालेली नाहीये, आता आमच्या लोकांचे डोळे उघडायला लागलेले आहेत. कारण आम्हाला फक्त नाही गाजर दाखवलं गेलं, विकासाचं गाजर दाखवलं गेलं, आणि वास्तविक पाहता लोकांना, आमच्या जनतेला गाजर दाखवून स्वतःची तळी भरली गेली. आज जर का आपण बघितलं ना तर हे जे काय तथाकथित डेव्हलपमेंट झालेलं आहे, अरे काय झालंय, मी परवाच्या डिबेटला पण म्हटलं की क्वालिटी काम पाहिजे आम्हाला, क्वालिटी पाहिजे, नुसती क्वांटिटीचा काय उपयोग आहे? क्वांटिटी कशाला होते? स्वतःचे कार्यकर्ते, ठेकेदार यांचं उखळ पांढरं करण्यासाठी क्वांटिटी काम केलं जातं. पण क्वालिटी काम केव्हा होतं? ज्यावेळेला खऱ्या अर्थाने मनात इच्छा असते ना की मला काहीतरी करायचंय. या ठिकाणी मी आदरणीय माननीय स्वर्गवासी अंतुले साहेबांचं नाव मुद्दाम घेईन. अंतुले साहेबांच्या कालखंडात झालेला विकास कार्य, विकास कामं जी आहे ते अजूनही तुम्ही चेक करू शकता, त्याची क्वालिटी आहे आणि म्हणून ते खराब झाले नाही. जे रस्ते साहेबांच्या कालखंडात झाले ते अद्यापही तसेच्या तसे आहेत. या ठिकाणी मी माझ्या श्रीवर्धनच्या जनतेला एकच सांगू इच्छितो की आम्हाला वेळेचं जाम बंधन पाळायला लागतंय, परंतु भाषणाचा समारोप करताना एकच सांगू इच्छितो, जर का महाविकास आघाडीचं जर का शासन त्या ठिकाणी जर का नगर परिषदेमध्ये आलं तर पहिली गोष्ट म्हणजे पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या पूर्णपणे नागरिकांसाठी देण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याचबरोबर स्वच्छ पाणी, आरोग्याच्या समस्या, मराठी शाळांचं जे काही कुठेतरी बॅकफुटवर येत चाललंय त्या मराठी शाळांची परिस्थिती, उर्दू शाळा मराठी शाळाच्या नगरपालिकेच्या अंडर आहेत आपल्याकडे 7 शाळा, त्यांची परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि राहिला प्रश्न निधीचा, तर निधीची काही काळजी करू नका, कारण ज्यांना इथं आमदारकी खासदारकी हे करायचे ना त्यांना झक मारत निधी आणायलाच लागेल.
त्यांना आणायलाच लागेल. ते उपकार नाही कोण करत आपल्यावरती, निधी नाही देणार, हे नाही देणार, ते आणायलाच लागेल. आणि तुम्ही नाही आणलात तर तुम्ही राहाल का तो पण विचार करा. आमदारकी राहील का, खासदारकी राहील का, दुसरे कोणतरी येतील, दुसरे कुठले तरी शेठ येतील, साहेब येतील, ते कदाचित पालकमंत्री होतील. शुभेच्छा आहेत सगळ्यांसाठी आम्हाला, ठीक आहे. तेव्हा त्या निधीचा वगैरे काय विचार करू नका, सगळे सुशिक्षित आहोत आपण, कुणाला घाबरण्याचं काय कारण नाही. आणि सांगितल्याप्रमाणे आपल्या पाठी संविधान आहे, कुणाची दंडेलशाही हुकुमशाही इथे चालणार नाही. तेव्हा एकच निर्धार करूया, मी माझ्यासाठी नाही बोलत, अतुल चौगुले कोण याला उडत, त्याला घेणं देणं नाही त्याच्याशी, एक अतुल चौगुले किंवा कोण आहे त्याच्याशी कुणाला काय घेणं देणं नाही. आपल्याला ना हुकुमशाही नकोय कुणाची, आपल्याला पाहिजे ती लोकशाही पाहिजे आणि हुकुमशाहीला गाडायची आपल्याला, आणि लोकशाहीचा झेंडा फिरवायचा, शिवसेनेचा किंवा काँग्रेसचा झेंडा लावायचा असं म्हणत नाही मी, मी म्हणतो लोकशाहीचा झेंडा लावूया आपण. सॉरी, मला बोलायचं तर खूप आहे, पण माननीय ठाकूर साहेबांचं भाषण आहे, मला बोलायचं खूप आहे, मी अजून 1-2 तास बोलू शकेन. आणि डिबेट बिबेट अजून कुणाला करायचं असेल तर पदाधिकाऱ्यांनी किंवा त्यांनी त्यांच्या बोलतोय आणि बिंदास येऊन माझी डिबेटिंग करावं, I don't care, ठीक आहे. पण साहेबांचं आणि मोठ्या साहेबांचं आमच्या भाषण व्हायचं आहे, त्यामुळे मी आता माझा आवर्त घेतो आणि फक्त एकच सांगेन की या ठिकाणी कोणी नेता बिता उभा नाहीये. या श्रीवर्धनचा एक भूमिपुत्र आहे, एका शिक्षकाचा मुलगा आहे आणि त्यांनी त्याला फक्त त्याच्या वडिलांनी संस्कार दिले आयुष्यात, बाकी पैसा नाही भेटला आम्हाला, पण वडिलांनी जे संस्कार दिलेत ना त्या संस्कारावर जगतोय. कारण ज्या ज्या ठिकाणी जातोय ना प्रचाराला, 5-7 जण असतात माझ्यासोबत, 5-6 जण फक्त, ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जातोय ना त्या त्या ठिकाणी लोक साखर देतात माझ्या हातावरती, माझ्या वडिलांचं नाव काढतायत. त्यामुळे मनापासून सांगतो, जर तरच बोलतोय, कारण आता कसं काय, भले आता सगळा माहोल चांगला आहे तरी आता नंतर पैशाचा महापूर येईल, उद्यापासून पैशाचा महापूर येईल. पण एक सांगतो, सगळ्यांना सांगतो, पैसे देत असेल तर घ्या घ्या घ्या, पैसे घ्या, अजून मागा, मस्त पार्टी करून मला पण बोलवा, पण मत टाका आम्हाला, मत आम्हाला टाका, पैसे घ्या, किती घ्यायचे तेवढे घ्या, कुठल्या योजना बिजना बंद नाही होणार, काय घाबरायचं नाही. सरकार काय, जे कोण काल बोलत होते त्यांचं एकट्याचं नाही, 3 पक्षाचं सरकार आहे, म्हणजे एक नाही तर बाकी दोघं आपल्याला आहेत पाठीशी सगळेजण आपल्या, ते कुणाचं एकट्याचं नाहीये. तो पैसे असेल तर घ्या, जेवढे द्यायचे तेवढे घ्या, त्यांचा पण भार कमी होऊ द्या, त्यांची गोडाऊन खाली होऊ द्या, ठीक आहे. आणि आता खरंच म्हणजे आता यांची भाषणं व्हायच्यात आणि आचारसंहिता, एक वकील आहे मी, मला कळतं वेळेचं काय महत्व आहे आणि कायद्याचं काय महत्व आहे, त्यामुळे आचारसंहिता भंग ते वाट बघत असतील, हा बोलत राहायला 10 नंतर तक्रार करतील, त्यामुळे आम्ही ती काय संधी देणार नाही साहेब. त्यामुळे मी आता सगळ्यांना एकच विनंती करतो की या ठिकाणी आपला महाविकास आघाडीचा जो झेंडा आहे तो या श्रीवर्धन नगर परिषदेवर आपण फडकूया, असा एक निर्धार करूया की आपला माणूस, हे सगळे सगळे जे आहेत ना माझ्याबरोबर, हे सगळे 15 नगरसेवक आणि मी, आम्ही सगळे सामान्य कुटुंबातले आहोत, सामान्य कुटुंबातले आहोत. वयाने पण लहान आहोत की आमचे मान्य मामूसाहेब म्हणजे आमचे इम्तियाज साहेब कोकाटे सोडले तर बाकी सगळे आम्ही अंडर 40 आहोत सगळे. आमचे हे तर सगळे यंग उमेदवार आहेत, गोदावरी करडे, अंबिका करडे, आमचे टोलकर साहेब सगळे यंग उमेदवार आहेत, आमचे पायल ताई आहे, अजिंक्य आहे, सगळे यंग उमेदवार आहेत. तर या सगळ्या नवीन पिढीला जाऊ द्या ना नगरपालिकेमध्ये, काहीतरी संधी द्या करायची. तेव्हा मी आता बोलतोय, थांबतो थांबतो आणि वाढत चाललंय माझं ते शेपट्यासारखं, त्यामुळे आता वाढवत राहणार नाही. मी आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.